पहिली तर रहदारीची जी बाब आहे आमच्या ग्रामीण भागाची, त्यासाठी आणलेला निधी आहे. काही साकव पूल आहे, काही पाण्याच्या योजना, धरणं आहे, रस्ते आहेत मोठे. आणि खरं जर पाहायला गेलं तर आज जर तुम्ही पाहिलात तर हे हिवाळी अधिवेशनाचं शॉर्ट पिरियडचं अधिवेशन आहे. खरं अधिवेशन आपल्याला अर्थसंकल्पीय असतं, तरी पण जवळजवळ 80 कोटीचा निधी मी माझ्या मतदारसंघामध्ये आणला आहे. आदिती त्यांनी त्यांच्या तिथं काय वेगळा आणलेला आहे, रवी पाटलांनी आणला आहे, महेंद्र दळवी, महेंद्र थोरवे, प्रशांत ठाकूर, महेश बालदी यांनी सगळ्यांनी आपल्याला जो काही निधी जो आहे तो जिल्ह्यासाठी बरोबर व्यवस्थित आणलेला आहे. आणि शासन आपल्या दारी हा सगळ्यात मोठा कार्यक्रम आम्ही नागपूरला ठरवला आणि मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री, त्यानंतर आम्ही शिवाजी महाराजांचा पुतळा जो आपण बाबासाहेब तंत्र शिक्षा आंबेडकर कॉलेजला जो बसवणार आहोत, त्याचं भूमिपूजन त्या दिवशी या तिघांच्या हस्ते होणार. तर त्यांनी फक्त यावं आणि मग काय खरी कोणाची शिवसेना आहे ते आम्ही तेव्हा दाखवून देतो. हा माझा इशारा आहे. जर शासन आपल्या दारी जर कार्यक्रम होऊ देणार नाही, जर खरोखरच जर त्यात काय तत्व असलीत तर त्यांनी तिथं यावं. आमची फौज तयार आहे, आम्ही वाट बघतो. चला, मग काय होईल ते दूध का दूध पाणी 10 दिवसानंतर कळेल आपल्याला आणि मग खरं तुम्हाला कळत की बाळासाहेबांचे शिवसैनिक कोण आहेत आणि काय आहेत ते. एक जबाबदारी आहे जर आणि तुमची जर चुकीचं असेल तर तुमची जबाबदारी आम्हाला, तुम्ही काही बोला, आमचं त्याबद्दल दुमत नाही. पण नेमकं मी काय बोललो आहे ह्याची तर खात्री करून घ्यायला पाहिजे. आम्ही काय बोललो हे पत्रकारांनी तुमच्यासारखे विचारलं, तर बाळासाहेबांना कोण जाऊन सांगणार? मग त्यामध्ये माझी चूक काय? मी बोललो बाळासाहेबांना सांगायचं असेल तर तुम्ही जाऊन सांगा. मग ह्याच्यामध्ये मी काय बोललो? बाळासाहेबांबद्दल काय एकेरी भाषा वापरली? बाळासाहेबांबद्दल काय आरेराव केला, अवमान केला? काहीतरी कळायला पाहिजे. म्हणजे कोणीतरी कुठंतरी काय माशी शिंकली का म्हणजे आपण त्याला हे करायचं? तर मी त्याचा निषेध करतो जाहीर. काल त्यांचा बऱ्यापैकी आमच्या कार्यकर्त्यांनी निषेध केला आहे. आता आपल्याजवळ समोर सांगणं बरोबर नाही आहे, परंतु दूध का दूध पाणी का पाणी हे काल महाडला आपल्या कार्यकर्त्यांनी करून दिलेलं आहे. त्यामुळे काय काळजी करायचं कारण नाही.